आज सकाळपासूनच्या दिवसभरातील झटपट ठळक बातम्या. मुंबईविषयी तुम्हाला काहीतरी वाटू द्या, अन्यथा तिथे सर्वत्र अतिक्रमण होईल. ठाण्यातील सतरा इमारती पाडण्याच्या कारवाईत हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. शेतकऱ्यांच्या मदतीला ए आय गडी, नुकसान टाळेल, नफाही वाढवेल. कृषी क्षेत्रासाठी राज्याचे महाॲग्रो ए आय धोरण. अहमदाबाद विमान अपघातातील मैथिली पाटील हिला साश्रुनयनांनी अखेरचा निरोप. सर्वत्र काळीज पिळवटून टाकणारे हुंदके, आक्रोश. जून निम्मा सरला तरी फक्त आठ टक्केच झाल्या पेरण्या. पुणे विभागात सर्वाधिक, कोल्हापूर, नाशिक, लातूर विभागातही वेळ. ऐसा ठाव नाही कुठे, देव उभा उभी भेटे. तुकोबाच्या पालखीचे आज प्रस्थान. दहा पंधरा हजारात संसाराचा गाडा हाकायचा कसा? राज्यातील शिक्षक सेवकांचा सवाल. मानधन कालावधी कमी करण्याची मागणी. सकाळी कानावर हात, दुपारी गळ्यात दुपट्टा. नाशिकचे बडगुजर अखेर भाजपमध्ये, बावनकुळे यांनी केले स्वागत. एअर इंडिया ड्रीमलायनरची जगभरातील सहा उड्डाणे रद्द, अहमदाबाद लंडन फ्लाईटचाही समावेश. बारा जूनच्या अपघातानंतर आतापर्यंत सहासष्ट ड्रीमलायनर उड्डाणे रद्द. गिरणी कामगारांना मुंबईतच घरे द्या, नऊ संघटना लढ्यासाठी एकत्र. पेरणीला प्रारंभ होऊनही एक पॉईंट सत्तावीस लाख शेतकऱ्यांना पीक विमाची प्रतीक्षा. उद्दिष्टाच्या केवळ अठरा टक्केच पीक कर्जाचे वाटप. पैशांची जुळवाजुळव करताना शेतकऱ्यांची दमछाक. गेले त्यांना जाऊ द्या, भाजपसोबत जायचे नाही. संधीसाधू राजकारणाला कधीही प्रोत्साहन देणार नाही, शरद पवार. मुद्रांक शुल्कात पंचेचाळीस कोटी रुपयांची सवलत. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. तीन मेट्रो प्रकल्पांसाठी कर्ज घेण्यास मुदतवाढ. कसोटी सामना चार दिवसांचा होणार, I C सीने दिले संकेत. भारत, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड संघ पाच दिवसांचा सामना खेळणार. पाकने धमक्या देऊ नये, भारताकडे त्यांच्यापेक्षा दहा अधिक अण्वस्त्रे. दोन हजार चोवीसमध्ये भारताने अण्वस्त्र साठा वाढवला, सिप्री. पुण्याच्या खडकवासला येथे बॉर्डर टूचे शूटिंग सुरू. खामेनीचे लोकेशन ठाऊक, पण सध्या मारणार नाही, डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. इराणने शरण यावे.